श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कार्तिकअमावस्या आणि या कार्तिक अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. त्याचसोबत आपल्या घरामधील जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे तर ती दूर होण्यासाठी देखील उपाय केले जातात. कारण की भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्याच घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे ही नजरबाधा, ही नकारात्मकता दूर होण्यासाठी, तसेच आपण देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलत असतो, त्यामुळे देखील नकारात्मकता पसरत असते. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला या कार्तिक अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कुळात आपण वाढलो, ज्यांची परंपरा आणि नाव आपण पुढे नेत आहोत, अशा आपल्या कुळातील दिवंगत व्यक्तींचा अर्थात पितरांचा सदैव आदर करावा. शक्य तेवढी सेवा करावी आणि दर अमावस्येला त्यांच्या नावे पूजन करावे, स्मरण करावे आणि मनोमन त्यांना वंदन करावे. त्यांच्या नावे दानधर्म केल्यास पुण्य लाभते आणि त्यांचा आशीर्वाद पुढच्या पिढ्यांनाही लाभतो. धर्मशास्त्राने माता, पिता, गुरुजन, आप्तस्वकीय यांना मान द्यावा हा संस्कार तर घातला आहेच, परंतु त्यांच्या मृत्यूपश्चात आत्म्याला सद्गती मिळावी आणि त्यांच्या ऋणात कायम कृतज्ञ राहावे या भावनेने पितरांची सेवा सांगितली आहे. तसेच पितरांची सेवा करण्यामागे अनेक कारणेही दिली आहेत. पितरांची सेवा केल्याने त्यांचे पितृलोकात गमन होते आणि सेवा करणाऱ्या मनुष्याचे जीवन सुखी आणि समृद्ध होऊन ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते. घरात नेहमी वातावरण तंग राहत असल्यास, घरात सतत भांडण तंटा कटकटी होत असल्यास, यापैकी कोणत्याही कारणाने घरातील सदस्याचे मन अस्वस्थ बेचैन होत असल्यास पितरांची सेवा केल्याने घरातील वातावरण सुधारून प्रसन्न वाटते. मुलांच्या आईवडिलांशी वारंवार खटके उडत असल्यास, पती पत्नीमध्ये विकोपाची भांडणे होत असल्यास पितरांची सेवा केल्याने भांडणे वादविवाद कमी होतात व कुटुंबात सौख्य नांदते. आता घरामध्ये आजारपण असेल किंवा व्यवसाय, नोकरी संबंधित काही समस्या असतील तर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या कार्तिक अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यासाठी या दिवशी आपण जेव्हा फरशी पुसत असतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर त्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यासोबत पिवळी मोहरी देखील टाकायची आहे, गोमूत्र टाकावं. या वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकून या दिवशी फरशी पुसायची आहे. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि त्याचसोबत थोडंसं भीमसेनी कापूर कुस्करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. दाराबाहेर लक्ष्मीची पावलं काढायची आहे. एका पावलामध्ये हळद टाकावी, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकावं. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याजवळ दोन्ही साईडनं पाणी शिंपडायचं आहे. आता पाणी का शिंपडावं, तर अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या समोर येत असतात. तसेच ते उंबरठ्याजवळ येऊन देखील थांबतात आणि जर तिथे आपण पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात व आपल्या घरातील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. तसेच आपल्या पूर्वजांना, पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला देखील शांती मिळते. त्यामुळे या दिवशी सकाळी उठल्यानंतर माठातील किंवा मडक्यातील पाणी घ्यायचं आहे. आता ते पाणी नसेल तर जे पण शुद्ध जल असेल ते घ्या, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडायचं आहे. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करा. नक्कीच तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. त्यासोबत आपल्याला आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. आता या अमावस्येच्या दिवशी दही भाताचा उपाय करायचा आहे. आता दही भाताचा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो जी काही वडीलधारी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीने हा उपाय करावा आणि त्यांना जर शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्या मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यासाठी कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर आता आपण दही भाताचा उपाय करायचा आहे. आता यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी मूठभर किंवा एखादा वाटीभर भात शिजवून घ्या. त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला आळणी भात हा शिजवायचा आहे. आता आळणी भात शिजवल्यानंतर, आता हा भात थंड झाल्यानंतर या भाताचे आपल्याला तीन वाटे करायचे आहे. एखाद्या पत्रवाळीवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपण हा भात काढून घ्यायचा आहे. तीन वाटे तीन ठिकाणी आपण हा भात ठेवायचा आहे. आता पहिला भात घ्यायचा आहे. या भातावरती थोडंसं आपण दही टाकायचं आहे.
या भातावरती दही टाकल्यानंतर हा भात घ्यायचा आहे आणि आपण पहिल्यांदा देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. तसेच आपण दक्षिण दिशेला देखील पितरांसाठी पूर्वजांसाठी दिवा लावायचा आहे. आता तो कसा लावा तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. पूर्वजांसाठी पितरांसाठी दिवा लावायचा आहे आणि त्यानंतरच हा उपाय आपण करायला घ्यायचा आहे. घरामध्ये सर्व व्यक्ती घरामध्ये आल्यानंतर हा उपाय करायचा आहे. अगदी संध्याकाळी सात नंतर, संध्याकाळी आठ नंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. आता आपण दही भात घेतलेला आहे. एखाद्या पत्तरवाळीवरती प्लेटमध्ये दही भात घेतला आहे. आता यानंतर हा दही भात आपल्याला आपल्या घरामध्ये टाकायचा आहे. आपल्या घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये तुम्ही हा दही भात टाकू शकता. आता फ्लॅट सिस्टममध्ये असाल तर घरामध्ये टाकायचा आहे किंवा अगदी तुम्ही गावाकडे राहत असाल तर घराच्या बाहेर आपण चारही कोपऱ्यांना हा दही भात टाकायचा आहे. यामुळे काय होतं, दही भात टाकल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते व आपल्या घराला जी काही नजरबाधा असते लागलेली असते तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. त्यामुळे अगदी प्रत्येक अमावस्येला जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दही भात हा आवर्जून टाकायचा आहे. आता हा दही भात टाकत असताना तुम्ही ज्या पण देवतेला मानता तर त्या देवतेचं स्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे आणि यानंतर हा दही भात आपल्या चारही कोपऱ्यांना टाकायचा आहे. आता हा दही भात आपल्या घरामधील चारही कोपऱ्यांना टाकून झाल्यानंतर हा दही भात आपण तिथेच राहून द्यायचा आहे. अमावस्येची रात्रभर आपण दही भात तिथेच ठेवायचा आहे, तो उचलायचा नाही. आता हा दही भात अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उचलायचा आहे आणि हा दही भात आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. कारण की या दही भातामध्ये आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मकता पूर्ण या दही भाताने शोषलेली असते. त्यामुळे हा दही भात घरामध्ये ठेवायचा नाही, तर तो बाहेर जाऊन वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला दही भाताचा आणखीन काही उपाय करायचे आहे. तर आता दही भात हा आपण आपल्या मुलांची नजर काढण्यासाठी देखील घेऊ शकता. या दही भाताने आपण आपल्या मुलांची नजर काढायची आहे. तर आपण मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना फक्त पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा दही भात आपण आपल्या मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. अगदी घरातील प्रत्येक मुलावरून हा दही भात उतरून घेतला तरी पण चालेल. त्यानंतर हा दही भात आपण आपल्या छतावरती नेऊन ठेवायचा आहे किंवा अगदी घराच्या बाहेर देखील ठेवू शकता. एखादा पक्षी किंवा एखादा प्राणी जेव्हा हा दही भात खातो तेव्हा आपल्या घरातील नजरबाधा, नकारात्मक तसेच मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा इतर काही संकटे, अडचणी, अडथळे मुलांच्या मागे असतील तर ते दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे हा दहीभाताचा उपाय देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून करू शकता. अगदी लहान मुलगा असेल, मोठा मुलगा असेल, किंवा अगदी तुम्ही स्वतः असाल तर अगदी प्रत्येक व्यक्तीवरून हा दही भात उतरून टाकला तरी पण चालेल. फक्त हा दही भात आपण घराच्या बाहेर ठेवायचा आहे. एखादा पक्षी किंवा प्राणी हा दही भात खाऊन जाईल. दही भात आपल्या पायदळी येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता पक्षी किंवा प्राण्याने हा दही भात खाल्लाच नाही तर अशा वेळेस दुसऱ्या दिवशी हा दही भात तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्या घरामधील पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी करायचा आहे. आता घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो तरी पण आपण हा उपाय करावा. यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले जर पित्र हे खुश असतील, पित्र नाराज नसतील तर आपल्या घरामधील सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्याला नजरबाधा देखील होत नाही व आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. घरामध्ये पैसा येत असतो, तसेच रखडलेली कामे देखील मार्गी लागत असतात. आता हा दही भाताचा उपाय कसा करायचा? तर आता तिसऱ्या वाट्यामध्ये आपण दही भात घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हळदी कुंकू देखील टाकायचं आहे. त्यानंतर हा दही भात जो आहे तर तो आपण पत्रवाळीवरती काढलेला आहे, तर तो तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तुम्ही अगदी एखाद्या टेबलवरती, खुर्चीवरती हा दहीभात ठेवू शकता किंवा खाली अगदी ताटामध्ये ठेवला तरी पण चालेल. दक्षिण दिशेला पहिल्यांदा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे, त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू फूल व्हायचं आहे. त्यानंतर हा दही भात आपण तिथे ठेवायचा आहे. आता दही भात तिथे ठेवल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावं देखील घेऊ शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. त्यानंतर पितृ अष्टक देखील पठण करावं आणि ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील एकशे आठ वेळा करायचा आहे. आता यानंतर हा दही भात आपण तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये आंघोळीच्या बाथरूममध्ये आपण हा दही भात ठेवायचा आहे. अगदी खिडकीमध्ये ठेवला तरी पण चालेल. आता हा दही भात तिथे ठेवल्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आंघोळीच्या बाथरूमचा दरवाजा आपण हा पूर्णपणे बंद करायचा आहे. त्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जायचं नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे, तो दही भात उचलायचा आहे आणि तो दही भात घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे गेला तरी पण चालेल. आणि हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यावी. आपण दही भात ठेवायला जातो तेव्हा कोणीही आपल्यासोबत बोलणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मग अगदी सकाळी सकाळी जरी तुम्ही दही भात ठेवून आला तरी पण चालेल. त्यानंतर हा दही भात आपण तिथे सकाळीच ठेवायचा आहे. आता दही भात ठेवल्यानंतर मागे वळून बघायचं नाही की तो एखाद्या पक्षी किंवा प्राण्याने हा दही भात खाल्लाय की नाही.
दही भात तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्ही हातपाय तोंड धुवायचे आहे किंवा घरामध्ये येऊन तुम्ही अगदी अंघोळ केली तरी पण चालेल. या उपायामुळे देखील आपला पितृदोष दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपण या कार्तिक अमावस्येच्या दिवशी कावळ्यासाठी देखील दही भात ठेवायचा आहे. कावळ्यासाठी दही भात ठेवत असतो, त्यासोबत खडीसाखरेचं पाणी देखील ठेवावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.